Good morning friends, good morning everyone. मी आज चालली आहे पुण्याला गणपती दर्शनासाठी. दगडूशेठ हलवाई आपला मानाचा गणपती, यांचं दर्शन घेण्यासाठी चालले. आज आहे अनंत चतुर्दशी. आता माझी ट्रेन आहे 6:30ची आणि आता वाजलेत 6. मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, 6 वाजलेत आणि मी आता चालली आहे. तर मी ट्रेनमध्ये आणि तिकडे माझं कसं दर्शन झालं ह्याचं नक्की तुम्हाला व्लॉग शेअर करेन. ओके, बाय, थोड्या वेळाने भेटूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अरे बापरे, थांबा थांबा. हे बघा, तुम्ही पाहू शकता बाहेर एवढा मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. आमची ट्रेन आहे, आम्ही थांबलोय टॅक्सीसाठी आणि भरपूर पाऊस आहे. भगवंत गणपती बाप्पा बहुतेक परीक्षा बघतायत, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला या पावसातून वादळातून जावं लागेल. आणि मी जाणार, गणपती बाप्पाचं दर्शन हे नक्की घेणार आणि तुम्हालाही देणार. हे बघा, तुम्ही पाहू शकता मुंबईमध्ये सकाळ सकाळी इतका जोरदार तुफान पाऊस सुरू झालेला आहे. हे तुम्हाला दाखवते. एवढ्या पावसामध्ये आम्ही इकडे आलेलो आहोत. हे बघा, आम्ही दादर स्टेशनवर, सॉरी, आम्ही दादर स्टेशनवर <laughs> एवढ्या पावसात, एवढ्या कचऱ्या पाण्यामध्ये ट्रेन पकडायला आलो. हे बघा Dadar station.
Platform number 10.
We are going to Pune. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आम्ही दादर स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आता आमची ट्रेन लवकरच येईल. माईक घातलेली नाही आहे, गर्दीमध्ये माझा माईक पडू शकतो. ओके, आपण आता डायरेक्ट भेटूया थेट ट्रेनमध्ये. Bye. We are in the train. Bye. आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला थेट पुण्यात भेटू. Okay, bye.
आम्हाला आता रिक्षा मिळाली आणि आता आम्ही बसलोय. आता आम्ही वे टू मंदिर, गणपती मंदिर, गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आणि नक्कीच तिकडे तुम्हाला मी कॅमेरा अलाउड असेल तर नक्कीच बाप्पाचं दर्शन देईन. Okay, bye. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे नाना भाऊ तरुण ट्रस्ट असं मंडळ काहीतरी आहे. हे पण बाप्पाचंच मंदिर वाटतंय मला. आणि पुढे जे आहे ते दगडूशेठ गणपती बाप्पाचा, मानाचा गणपती पुण्याचा, त्याचं मंदिर आहे. ते बघा, ते गोल्डन कलरचं दिसतंय ते मंदिराचं गेट आहे असं मला वाटतं. एकदम फ्रेश आणि छान वातावरण आहे इकडचं, खूप मस्त वाटतं सकाळी सकाळी.
आमच्यापेक्षा स्वस्त कुठेही नाही.
पूजेचं सामान कुठे आहे ते मला आता पाहावं लागेल. पूजेचं सामान कुठे आहे ते. फुलं आहेत तसे.
हार भेटतो, देऊ का 21 दुर्वांचा?
कितीला आहे तो?
11 दुराचा हार 100 रुपयाला आहे. एक दुरा 10ला आहे. असे 110 होतात, 100 द्या.
हे काय हार आहे? हे काय फुलं आहेत ना? बाप्पासाठी आपण हार फुलं घेतलेली आहेत. चला, आपण आतमध्ये भेटूया. असे बघ, गाडी येते.
संपर्क साधा. तातडीच्या मदतीसाठी फोन क्रमांक 112 किंवा पोलीस मदत केंद्र या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
हे पाहू शकता तुम्ही, इथे गणपतीचा रथ तयार केलेला आहे. इकडे दगडूशेठ गणपतीचा रथ आहे आणि इथे डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे. आपण पाहूया की पुढे काय आहे. मी पण इथे फर्स्ट टाइम येते, त्यामुळे मला काय माहिती नाहीये, काय समजत नाहीये. पण इथे खूप सुंदर वर्क केलेलं आहे. डेकोरेशन तर अतिशय उत्तम आहे. हे बघा, हे मंदिर आहे दगडूशेठ गणपती मंदिर. हे मंदिर तुम्ही पाहू शकता. मी आज चालली आहे, I am blessed with Bappa आणि मला खूप भरून आलंय, आनंद झालेला आहे की मी बाप्पाच्या दर्शनाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी इकडे येते.
मंडळाच्या स्वयंसेवकांना सहकार्य करायचं आहे, पाठीमागे सरकून घ्यायचंय.
पोलीस
हा गणपती आहे,
होमगार्ड यांना कृपया सहकार्य करा.
पण काय घेतलं नाही. बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि आता मी खूप ब्लेस्ड आहे, मला खूप आनंद झालेला आहे, खुशी झाली आहे. बोलायचं तिथे काही भान उरलं नव्हतं, कारण आम्ही खूप गदगद झालो होतो.
समाधान चौकात पुणेकर फोटो सेशनकडे थांबू नका.
आता आपण जाऊया, इकडे खूप गर्दी आहे.
ज्यांचं काम नसेल त्यांनी कृपया चौक मोकळा करून द्यायचं आहे.
आपण आता चाललो दुसऱ्या मंदिरामध्ये, मी ते तुम्हाला दाखवते.
पोलिसांच्या पथक थांबू नका चौकामध्ये.
मंदिर परिसरामध्ये ना ह्या सगळ्या गोष्टी अशा ठेवलेल्या आहेत, लहान मुलांच्या, लेडीजच्या. हे बघा, हे छोटे बाप्पा पण आहेत इकडे. आता मला वाटतंय अनंत चतुर्दशी म्हणून गणपती निघायच्या मोठे गणपती तयारीत आहेत. मोठे गणपती सकाळी सकाळी लवकर निघतील, तेव्हा कुठे ते संध्याकाळपर्यंत पोहोचतील, कारण प्रत्येककडे ते फुल वर्षाव वगैरे होण्याचा प्रयत्न असतो. हे बघा, हा रथ पण तयार करून इथे ठेवलाय. तेच मंदिर आता म्हणजे गणपती विसर्जनाचा टाइम आलेला आहे. संध्याकाळी सगळे विसर्जन होणार, त्याच्या आधी सकाळी सकाळी सगळेजण सर्व तयारी करून इथे बरेच शॉपिंगचे बघा चप्पल वगैरे आहेत. असं वाटतं मी मुंबईतच फिरते, अशी शॉपिंगचे सगळे गोष्टी आहेत. मी पण इथे फर्स्ट टाइम आलेली आहे आणि खरंच मुंबई पुण्यामध्ये काही अंतर राहिलेलं नाहीये. पुणे is like a मुंबईच आहे आता सध्या. Everything is here, everything. म्हणजे प्रत्येक गोष्ट इकडे मिळते तुम्हाला. मंदिराच्या आजूबाजूलाच इतक्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. गणपती मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर पेशवाई शनिवारवाडा आहे, तोही पाहायला आम्ही गेलो. तिथेही तिकीटची लाईन होती शनिवारवाडा आतून बघण्यासाठी. आम्ही आतमध्ये नाही गेलो कारण आमच्याकडे टाईम फार कमी होता. संध्याकाळची माझी लवकरची ट्रेन होती, त्यामुळे आम्ही बाहेरूनच वाडा पाहिला. खूप प्रचंड मोठा आणि मस्तच आहे शनिवारवाडा. तिथे प्रोटेक्शन्स पण भरपूर आहेत. आतमध्ये कॅमेरा आणि शूटिंग अलाउड पण नाही आहे, कारण पेशवेकालीन काही गोष्टी आहेत तिकडे, त्याच्यामुळे गव्हर्नमेंटचे काही नियम असतील म्हणून आम्ही तिकडे आतमध्ये गेलो नाही, बाहेरूनच वाडा पाहिला.